महानगरपालिकेच्या वतीने प्रभाग अ उपविभाग नावडेमधील तळोजा व नावडे येथे अतिक्रमण विरोधी कारवाई करण्यात आली. आयुक्त श्री मंगेश चितळे यांच्या निर्देशानुसार अतिक्रमण कारवाई मोहीम सुरूच आहे. यावेळी अनधिकृत आठवडे बाजारावर तोडक कारवाई करत तळोजा येथे आठवडे बाजार सुरू असल्याने सतत कारवाई होत होती. तळोजा येथे पुन्हा आठवडे बाजार भरू नये म्हणून पालिकेतील कर्मचारी त्या ठिकाणी उपस्थित होते. त्यामुळे नेहमीच्या ठिकाणी आठवडे बाजार न भरवता आठवडे बाजार भरवणारे यांनी शक्कल लढवत आठवडे बाजार हा नावडे येथे भरवला. सदर ठिकाणी सुरू असलेला आठवडे बाजार प्रभाग अधिकारी अमर पाटील यांना कळताच नावडे येथील आठवडे बाजारावर अमर पाटील यांच्या उपस्थितीत ही अतिक्रमण कारवाई करण्यात आली. महापालिकेच्या आयुक्तांनी वारंवार आवाहन केले असून देखील अनधिकृत आठवडे बाजार व अनधिकृत व्यावसायिकांना जाग येत नाही. कारवाईचा बडगा सुरू असताना देखील याकडे कानाडोळा करत आठवडे बाजार चालवणारे मोठी शक्कल लढवत जागा बदलून बाजार भरवत असतात. नावडे येथे कारवाई करत तेथील काही मालही जप्त करण्यात आला. जप्त केलेल्या पालेभाज्या ह्या आसूडगाव येथील गोशाळेत जाऊन गोमातांना देण्यात आल्या. यावेळी महापालिका प्रभाग अ अधिकारी अमर पाटील यांच्या उपस्थितीत ही कारवाई करण्यात आली. यावेळी महापालिकेच्या अतिक्रमण विभागाचे कर्मचारी आदी उपस्थित होते. Bureau report Panvel, Panvel Varta news.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक 8652414343.